हा, हा, हा. हा, बस बस.
काकू नख पॉलिश आहे का हो?
हो आहे की ग, ये की हिंग बघ हे. हं.
हे काय असं काळं दाखवायला, चांगलं द्या.
अग हे फॅशन वय नाही, पण तू हे बघ.
पायाला काळं चांगली दिसते. काय म्हणले? नाही नाही, जाऊ दे.
दुसरं दाखव, थांब तुला दुसरं दाखव. हे की.
कानातले दाखवा हो.
हो कानातले हात ग नेल
मला दाखवायला लावली नाही घेणार काय ना? घ्यायचे हो, घेतो की दाखवतो ते द्या. मग हे बाजूला काढून ठेव. हा.
आणि हे कानातले हात बघ डायमंडचे फक्त चारशे रुपयाला.
बघू. अम्मा तिकडे पारा करतोय ते काकू आहे की नाही, मला हरण कानातले देऊ लागली चारशे.
अगं तिने सगळ्या नकली माल भरते, चोर बाजारातून भरते. मग आहे की नाही ओरिजिनल डायमंड, ओरिजिनल. आता अंबानीची सून घालणार आहे की नाही ते आणि हे सेमच होईल बघ तू आता बाई. मग माल कमीच आहे पण मी मुंबईहून भरतो, मुंबईहून ओरिजिनल. घ्यायचं की नाही उगं मला काढायला लावू नको.
घेतो, बाजूला काढून ठेव. हा बरं, आईसाठी दाखवा बरं कानातली.
आईसाठी ही हात बघ तू या.
हम्म, चांगलं दिसायला बाई, घालते आई.
हो हं.
कितीला हात होईल? फक्त शंभर रुपयाला हात. माय आई मला वीस रुपयाचीच आण म्हणली.
वीस रुपयाला मामे खरेदीच आहे की नाही किती आहे आणि तुला वीस रुपयाला देऊ का मी? काय येडलेलं का काय घरची कंपनी आहे का नाही वाटत नेणं तर आहे. जाऊ.
बरं बाजूला ठेवा, मी आईला नेऊन दाखवते.
नाही नाही नेऊन दाखवायच ना, आईला जिथं घेऊन ये.
घडी आहे का हो? घडी पावडर? अहो घडी पावडर नाही, टाइम बघायची घडी. वॉच.
हा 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 हाता की हाता की दोन हाता. अगं हा हा ही आहे बघा टायटॅनिक आहे, सॉरी सॉरी टायटॅनिक कंपनीची आहे.
बघू बघू. ओ काकू टायटॅनिक नाही हो, टायटन म्हणतात त्याला. आहे बाई तेच जे आहे ते आहे, घ्यायचं की नाही सांग तू. किंमत किती आहे? दहा हजार. हा हा बाहेर पाच हजाराला भेटाली तर.
कोणाला सांगू नको, तुला म्हणून देतो, तू रेग्युलर येतोस म्हणून. घे पाच लाख.
साईडला ठेवा, साईडला.
हम्म
रिबीन ते दाखवा बरं.
बरोबर हे बघ.
हा.
हे ठेव, दोन्ही देऊ? हो ठेवा. कानातले दाखवा बरं, बारीक नाजूक असलेले. नाजूक तो तोंड मात्र गोबाड आहे की ग. तुम्हाला मी तोंडावून काय करायचं, इकायचं की नाही?
बरं बरं घे बाई घे, चांगले आहेत घे. हा
होय हो काकू, तुम्ही वन ग्रामची ज्वेलरी ठेवायला म्हणजे. हो हो हे होय की हिंगा बघा. बघू.
हे बघ एकदा नी याच्यामध्ये सगळ्यामध्ये याच्यात याच्या सगळ्यामध्ये वन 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 ग्रॅम आहे. या सगळ्यामध्ये वन वन.
हा, मग ते तोळ्याच्या वरी जाईल की हो. काकू मला बघायला येणार होतो, त्याला आल्यानं घालायला मला नाही एखादी हारबीर दाखवा बरं. हो हाय बघ, हे साडीवर आहे की नाही लई छान दिसते हे आहे की नाही. हे बघ हे हार बघ, कितीला आहे? हे दीड हजाराला आहे. माय लई महाग व्हायला बाई, तीनशेला दे. बरं जाऊ.
तुला देतो.
काकू ऑक्सिडाइज ज्वेलरी दाखवा बरं. ते कशी राहते ग माय?
कोणती होय हे होय काय हे?
अहो ते नव्हते बाजूची, साईडला नाही काय, साईडला आहे बघा ते.
हे हे
हे गंज लागलेली काय? हा काय हे बाई दुकान बंद पाडते वाटाले.
हे काय माय मला कळणार ग त्याचं नाव.
हा.
तेवढे आहे ना. बरं हे पाहिजे असते घे. घेतो घेतो. ठेव. काकू खेकडी ते दाखवा बरं.
खेकडे इथं भेटलं तुला काय इथं मच्छी मार्केट दिसायला काय येडी कुठे?
अहो तसं नाही हो, क्लचर दाखवा.
आय मा तसं म्हण की हिंग. हे बघ हम्म. ऐक की ते हार घेतलीस की नाही तर त्याच्यावर आहे का नाही झुमकी पाल त्या बाहुबली मधल्या हिरोईन वणी दिसतोस तू.
बरोबर, त्या हिरोईन येऊन का त्या बाहुबली येऊन म्हणा.
ऐक बघा, अगं हिरोईन वणी काय गोबार तोंडी आहे ग तू. आहे की नाही अंगाचा वास आला काय की हे परफ्यूम घे.
तुम्ही तर काय म्हणता ऐकायसाठी आ?
घे का बाई, कमी मध्ये तू दे पन्नास.
अहो साडीला लावायला काठी लागतात, काठी द्या बरं.
काटे काचे काटे?
अहो पिन काठी हो.
अगं असं म्हण की माय.
काय माया बाईला काहीच कळणार, दुकान टाकून बसली.
घे हे बिल करायला बघ तू, हे बघ पाच हजार.
नाही नाही ते नका. हे पन्नास रुपये. नाही नाही नका, ते बी नका. हे हार बघायला येणार होती की तुला? नाही नाही नका, हार माझ्याकडे घरी आहे. हे वाशाला नाही नाही ये ना माझ्या अंगाचं. नका नका. ते मायला कानातले नका नका. हे गंजलेला हार नक पाहिजे नका नका. कानातले आहा, नका. हे काट्याला जुडगा हे रिब्बी हो ते द्या एक.
आणि हे
नका नका ते.
चिंगूट भवाने, मला एवढं लई सामान काढायला लावलीस आणि दहा रुपयाचं घेतलीस तू. ये माय आहे का नाही दुकानात तू दाखवतो.
तसे बी मी येणार नाही तर चलो मी चला.
होय, होय बाहेर होय. नाही.